City News, वसा जनसेवेचा.
येथील महसूल विभागातील महाभ्रष्टाचारी मंडळाधिकारी विजय टेकाळे यांच्या घोटाळ्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यासंदर्भात महसूल विभागातील अनेक वरिष्ठ अधिकारी गेल्या अनेक महिन्यांपासून टाळाटाळ करत असल्याचं दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजनं यापूर्वीच आपल्या वाचकांसमोर ठेवलंय. परंतु काही अधिकारी हे ढिसाळपणाचा कळस करत आहेत. नुकतेच निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांनी बुलढाणा उपविभागीय अधिकाऱ्यांना तब्बल सहावे स्मरणपत्र पाठवून या संदर्भात चौकशीची आठवण करून दिलेली आहे. यावरून हे स्पष्ट आहे की यापूर्वी 5 वेळा स्मरणपत्रे देऊनही उपविभागीय अधिकाऱ्यांनी या संदर्भात कोणतीही कारवाई केलेली नाही. एसडीओंचा एवढा ढिसाळपणा कशासाठी हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. महाभ्रष्टाचारी मंडळाधिकारी विजय टेकाळे यांच्या चौकशीसाठी, त्यांच्यावर फौजदारी कारवाईसाठी दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज गेल्या अनेक महिन्यांपासून सातत्यानं प्रयत्न करत आहे. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनचे मुख्य संपादक जितेंद्र कायस्थ हे सातत्यानं महसूल विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी पत्रव्यवहार करत आहेत. कोणताही अधिकारी विजय टेकाळे यांच्या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यास तयार नाही असं दिसून येत आहे. या संदर्भात जेव्हा पुन्हा एकदा जिल्हाधिकारी कार्यालयाशी दैनिक जनसंचलनच्या वतीनं पत्रव्यवहार करण्यात आला, तेव्हा निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांनी तब्बल सहावे स्मरणपत्र उपविभागीय अधिकाऱ्यांना पाठवलं आहे. या पत्रात निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्टपणे म्हटलंय की यापूर्वी टेकाळे यांच्या चौकशीसाठी तहसीलदार आणि नायब तहसीलदारांची चौकशी समिती नेमण्यात आली होती. परंतु 1.5 वर्षाचा कालावधी उलटून देखील या चौकशी समितीचा कोणताच अहवाल हा महसूल विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे पोहोचलेला नाही. त्यामुळे गेल्या 1.5 वर्षांपासून या भ्रष्टाचारा प्रकरणाची चौकशी किती कासवगतीनं सुरू आहे हे दिसून येत आहे. बुलढाण्याचे तहसीलदार हे थंड गतीनं काम करतात हे देखील दिसून आलंय. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजनं यापूर्वीच आरोप केला होता की बुलढाण्याचे संबंधित तसेच महसूल विभागातील अनेक अधिकाऱ्यांचे टेकाळे यांच्याशी अर्थपूर्ण संबंध आहेत. टेकाळ्यांच्या भ्रष्टाचारात महसूल विभागातील अनेक अधिकारी सामील आहेत. त्यामुळेच टेकाळे यांची ना धड चौकशी होते ना त्यांच्यावर कोणतीही कारवाई होते. आता तर निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांनी तब्बल सहावे स्मरणपत्र देऊन उपविभागीय अधिकाऱ्यांना एक प्रकारे तंबीच दिली आहे. त्यामुळे आता तरी उपविभागीय अधिकारी या संदर्भात योग्य ती कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. वास्तविकतः दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजनं टेकाळे यांच्या भ्रष्टाचाराचे कागदोपत्री ठोस पुरावे हे महसूल विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे सादर केलेले आहेत. मात्र महसूल विभागाचे अधिकारी केवळ कागदी घोडे नाचवण्याचे प्रकार करतायत. एकीकडे टेकाळे यांनी भ्रष्टाचार करायचा आणि त्या भ्रष्टाचाराला महसूलचे तेवढेच काही अधिकाऱ्यांनी पाठबळ द्यायचे, असा नाटकी खेळ सध्या महसूल विभागात सुरू आहे. टेकाळेसारखी भ्रष्टाचाराची कीड ही महसूल विभागाच्या नसानसात भिनली आहे. त्यामुळे टेकाळे यांच्यावर कारवाई करण्यास कोणताही अधिकारी धजावत नाही. या भ्रष्टाचारामुळे अधिकाऱ्यांमध्ये एवढ्या प्रचंड प्रमाणात लाचारी आणली आहे की दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज गेल्या 2 वर्षांपासून सातत्यानं टीका टिप्पणी करत असताना सुद्धा ढिसाळ महसूल प्रशासन जागचे हलायला देखील तयार नाही. कितीही टीका झाली तर महसूल विभागाचे वरिष्ठ अधिकारी अत्यंत डिंब होऊन कामकाज करतायत. परिस्थिती कितीही बिकट असली आणि महसूल प्रशासन कितीही ढिसाळ असले तरी दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज जोपर्यंत टेकाळे यांच्यासारख्या महाभ्रष्टाचारांवर कठोर कारवाई होत नाही तोपर्यंत आपली लेखणी जनतेच्या हितासाठी चालवतच राहणार आहे. बहुचर्चित मंडळाधिकारी विजय टेकाळे यांनी त्यांच्या तलाठी ते मंडळ अधिकारीच्या कार्यकाळात आजपर्यंत जी काही नियमात न बसणारे नियमबाह्य कामे करून धनदांडग्यांचे करोडो रुपयांची जमिनी शासनाच्या महसूल बुडवून कागदोपत्री केल्यात, तर सर्व प्रकरणाची पुराव्यानिशी पोलखोल पुढील प्रत्येक भागात प्रकाशित करणार. City news Buldhana.